नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इतिहास या विषयावरती काही महत्त्वपूर्ण प्रश्न, जे प्रश्न तुम्हाला कोणतीही परीक्षा असू द्या त्यामध्ये उपयोगी पडणारे असे आहेत आणि जास्तीत जास्त प्रश्न हे रिपीट झालेले प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न आहेत, दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर हा ग्रंथ लिहिलेला आहे वासुदेव बळवंत फडके यांनी दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोसबाडच्या टेकडीवर हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. यानंतरचा प्रश्न, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर प्लासीच्या लढाईने इंग्रजी सत्तेचा जो पाया आहे तो बंगालमध्ये घातला गेलेला आहे. दादाभाई नौरोजी यांनी कोणता सिद्धांत मांडला? दादाभाई नौरोजी यांनी संपत्तीचे अपहरण हा सिद्धांत मांडलेला आहे. पुढचा प्रश्न, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला होता? उमाजी नाईकांचा जन्म हा पुरंदरमधील भिवरी या गावामध्ये झालेला होता. पुढील प्रश्न, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फॅक्टरी कायद्यान्वये किती वर्षाखालील मुलांना कामगार ठेवण्यात येऊ नये असे ठरवण्यात आले? तर चौदा वर्षाखालील मुलांना कामगार म्हणून ठेवण्यात येऊ नये असे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फॅक्टरी कायद्यान्वये ठरवण्यात आले होते. पुढील प्रश्न आहेत, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरवले गेले? तर पहिले अधिवेशन हे आहे जे राष्ट्रीय सभेचे मुंबई या ठिकाणी भरवले गेलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर या किल्ल्यावरती झालेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा आसूड हा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिलेला आहे? तर हा ग्रंथ आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ आहे. मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोण प्रसिद्ध आहेत? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून प्रसिद्ध आहेत. यानंतर सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली होती? तर अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली होती आणि सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, राजा हर्षवर्धन यांचा पराभव कोणत्या चालुक्य राजाने केला? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे दुसरा पुलकेशी याने राजा हर्षवर्धन यांचा पराभव केलेला होता. सातकर्णी प्रथम हा कोण होता? तर सातवाहन घराण्याचा शेवटचा राजा जो होता तो हा सातकर्णी प्रथम हा होता. कोल्हापूरच्या शिलाहारावर कोणत्या यादव राजाने विजय मिळवला होता? तर सिंघल द्वितीय हा जो राजा होता याने कोल्हापूरच्या शिलाहारावर विजय मिळवलेला होता. पुढचा प्रश्न, यादव वंशातील शेवटचा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता कोण होता? तर शंकरदेव हा यादव वंशातील शेवटचा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता होता.
यानंतर यादवकालीन सोन्याच्या नाण्यावर कोणती छाप होती? या प्रश्नाचं उत्तर आहे गरुड. यादवकालीन सोन्याच्या नाण्यावरती गरुडची छाप होती. पुढील प्रश्न, अठराशे एकोणनव्वदमध्ये इंडस्ट्रियल असोसिएशन ऑफ वेस्टर्न इंडियाची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी अठराशे एकोणनव्वदमध्ये Industrial Association of Western India या संस्थेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, मराठ्यांच्या काळात जमीन मोजण्यासाठी वापरण्यात आलेल्या काठीस काय म्हणत होते? तर याचा प्रश्न आहे शिवशाही काठी असे या काळात जी काठी वापरत होते जमीन मोजण्यासाठी त्या काठीला शिवशाही काठी असे म्हटले जात होते. पुढचे प्रश्न आहेत, आम्हाला भीक नको झगडून हक्क हवेत हे तेजस्वी विचार कोणाचे होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे तेजस्वी विचार होते, आम्हाला भीक नको तर झगडून हक्क हवेत. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी पटराणीचा मान हा कोणाला प्राप्त झाला होता? तर सोयराबाई राणीसाहेब यांना महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी पटराणीचा मान प्राप्त झालेला होता. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डी एस सी ही पदवी कोणत्या प्रबंधाबद्दल मिळाली होती? तर the problem of rupee ही जी रचना बाबासाहेबांनी केली होती त्याबद्दल त्यांना डी एस सी ही पदवी मिळालेली होती. यानंतरचे प्रश्न पाहूया. सुधारक या साप्ताहिकातील इंग्रजी भाषेचे संपादक कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले हे सुधारक या साप्ताहिकातील इंग्रजी भाषेचे संपादक होते. डॉक्टर आंबेडकरांना दलितांचा मुक्तिदाता असे कोणी म्हटले होते? तर सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दलितांचा मुक्तिदाता असे म्हटले होते. पुणे पाठशाला पत्रक या मासिकाचे संपादक कोण होते? या मासिकाचे संपादक होते कृष्णशास्त्री चिपळूणकर हे पुणे पाठशाला पत्रक या मासिकाचे संपादक होते. अरुणोदय हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर बाबा पद्मनजी यांचे हे अरुणोदय हे आत्मचरित्र आहे. तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून कोणाचा गौरव केला जात असे? तर लोकमान्य टिळक यांचा तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून गौरव केला जात असे. ब्राह्मणोत्तर पुरोहित शाळा ही कोणत्या समाजसुधारकांनी सुरू केल्या होत्या? तर छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणोत्तर पुरोहित शाळा ह्या सुरू केलेल्या होत्या. यानंतरचे प्रश्न, साहू सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? भास्करराव जाधव यांनी साहू सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. मी कोणाचा गुरु नाही व माझा कोणी शिष्य नाही हे उद्गार कोणाचे आहेत? तर संत गाडगे महाराज यांचे हे उद्गार आहेत, मी कोणाचा गुरु नाही व माझा कोणी शिष्य नाही. महाराष्ट्रातील लोकगीते असणाऱ्या भारुडे, गवळणी कोणापासून विशेष प्रसिद्धीस आल्या? तर संत एकनाथांपासून ह्या जे गवळणी, भारूड हे जे लोकगीते होती हे विशेष प्रसिद्धीला आली. यानंतर आरोयन हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकमान्य टिळकांनी आरोयन हा नावाचा जो ग्रंथ आहे तो लिहिलेला होता. यानंतर लोकमित्र हे दैनिक चालवणारे कामगार नेते कोण होते? तर एस एम जोशी हे लोकमित्र हे दैनिक चालवणारे कामगार नेते होते. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजीनगर येथे मिलिंद महाविद्यालयाचे निर्माण कोणत्या सोसायटीद्वारे झाले? तर पीपल्स एज्युकेशन सोसायटी याद्वारे छत्रपती संभाजीनगर येथे मिलिंद महाविद्यालयाचे निर्माण झाले. The course of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर सी डी देशमुख यांचे हे आत्मचरित्र आहे, the course of my life. यानंतर मुरकुटे हे कोणाचे उपनाम होते? तर जगन्नाथ शंकर शेठ यांचे हे नाव होते, मुरकुटे हे त्यांचे उपनाम होते. अमेरिकन बोर्ड या अमेरिकन मराठी मिशनचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र कोठे होते? तर अहमदनगर या ठिकाणी अमेरिकन बोर्ड या अमेरिकन मिशनचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र हे होते. चैतन्यगाथा हा ग्रंथ कोणाचा आहे? तर सेनापती बापट यांचा हा ग्रंथ आहे चैतन्यगाथा. माती जगवील त्याला मत हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर हे पुस्तक बाबा आमटे यांनी लिहिलेले आहे, माती जगवील त्याला मत. रॉलेट कायदा झाला त्यावेळी भारताचे व्हॉइसराय कोण होते? तर लॉर्ड चेम्सफोर्ड हे रॉलेट कायदा झाला त्यावेळचे भारताचे व्हॉइसराय होते. पुढील प्रश्न पाहूया. न्यू हेम्स फॉर ओल्ड या सदराखाली भारतीय राष्ट्रीय सभेच्या मवाळ राजकारणावर चिकित्सक टीका कोणी केली होती? तर अरविंद घोष यांनी चिकित्सक टीका केलेली होती. यानंतर कोणत्या कायद्यामुळे सार्वत्रिक असंतोष निर्माण झाला व जालियनवाला बाग हत्याकांड घडले? तर रॉलेट कायदा यामुळे सार्वत्रिक असंतोष निर्माण झाला आणि जालियनवाला बाग हे हत्याकांड घडलेले होते. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या अहवालात कशाचा आधार होता? तर भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीसचा आधार या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या अहवालामध्ये होता. हंटर आयोग कोणत्या घटनेनंतर स्थापन झाला होता? तर जालियनवाला बाग हत्याकांडानंतर हंटर आयोग याची स्थापना करण्यात आलेली होती. पंजाबमधील एकोणीसशे एकोणीस सालच्या अत्याचाराच्या विरोधात ब्रिटिश सरकारने दिलेली नाईटहूड पदवी परत करणारे प्रसिद्ध भारतीय कोण होते? तर रवींद्रनाथ टागोर हे जे होते हे नाईटहूड ही पदवी ब्रिटिशांनी दिलेली त्यांनी परत केलेली होती. महाराष्ट्रात होमरूल लीगची चळवळ कोणी सुरू केली? तर महाराष्ट्रामध्ये होमरूल लीगची चळवळ ही लोकमान्य टिळकांनी सुरू केली होती. एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द झाली ही घोषणा कोणी केली होती? राजा पंचम जॉर्ज यांनी एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द झाली अशी घोषणा केली होती. बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? तर लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केलेली होती.
The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण होते? तर अशोक मेहता हे या पुस्तकाचे लेखक होते. प्रचंड गोदीचे अवशेष कोणत्या ठिकाणी सापडले? तर लोथल या ठिकाणी प्रचंड गोदीचे अवशेष सापडलेले आहेत. मोसोपोमिया हा देश कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये स्थित आहे? तर तेग्रिस व युक्रेटिस ह्या ज्या नद्या आहेत या दोन नद्यांच्या मध्ये मोसोपोमिया हा देश स्थित झालेला आहे. आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जात होता? तर राजा राममोहन रॉय यांचा आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दामध्ये यांचा गौरव केला जात होता. यानंतरचे प्रश्न, अठराशे एकोणतीस साली भारतात लॉर्ड बेटिंक यांनी सतीबंदीचा कायदा केला. या कामात लोकांमध्ये जागृती करण्याचे महत्त्वाचे कार्य हे कोणी केले होते? तर राजा राममोहन रॉय यांनी सतीबंदी जो कायदा केलेला होता त्यावेळी लोकांमध्ये जनजागृतीचे काम हे राजा राममोहन रॉय यांनी केलेले होते. सर्वप्रथम भारतीय संस्कृतीचा आत्मा जागृत करण्याचे कार्य कोणत्या संस्थेने केले? तर ब्राह्मो समाज या समाजाने अठराशे अठ्ठावीसमध्ये सर्वप्रथम भारतीय संस्कृतीचा आत्मा जागृत करण्याचे कार्य केलेले होते. संवाद कौमुदी, मिरत अल अखबार यासारख्या नियतकालिकांचे कर्ते म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर राजा राममोहन रॉय यांना संवाद कौमुदी, मिरत अल अखबार यासारख्या नियतकालिकांचे कर्ते म्हणून आपण ओळखतो. महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील कोणत्या शहरात केली? तर पुणे या शहरामध्ये महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक या समाजाची स्थापना केली होती. तर बघा, यानंतरचा जो प्रश्न आहे या प्रश्नाच्या उत्तरामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, कारण देवेंद्रनाथ टागोर आणि रवींद्रनाथ टागोर या दोन नावांमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. तर बघा, प्रश्न आहे, अठराशे चौवेचाळीस साली ब्राह्मो समाजाचे नेतृत्व कोणत्या समाजसुधारकाकडे होते? तर देवेंद्रनाथ टागोर यांच्याकडे अठराशे चौवेचाळीस साली ब्राह्मो समाजाचे नेतृत्व होते. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर अठराशे तेहतीस रोजी इंग्लंडमधील कोणत्या शहरात राजाराम मोहन रॉय यांचे निधन झाले होते? तर ब्रिस्टॉल या नावाचं जे शहर आहे इंग्लंडमधील त्या ठिकाणी सत्तावीस सप्टेंबर अठराशे तेहतीस रोजी राजाराम मोहन रॉय यांचे निधन झाले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.